मंडळी, विधानसभा निवडणुकीत पराभवाचा धक्का बसल्यानंतर शिवसेना उबाठा पक्षाला आता महापालिका निवडणुकीच्या अगोदरच नेते मंडळीचे धक्के बसत आहेत. कोकणनंतर आता मराठवाड्यात शिवसेना नेत्यांची ठाकरेंची साथ सोडल्याचं पाहायला मिळत आहे. विधानसभा निवडणुकांवेळी शिवसेना उबाठा पक्षात प्रवेश केलेला आणि शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार आणि मंत्री संजय शिरसाट यांच्याविरुद्ध निवडणूक लढवलेल्या राजू शिंदे यांनी शिवसेना उबाठा पक्षाची साथ सोडली आहे. अखेर राजू शिंदे यांनी उद्धव ठाकरेंच्या सेनेला जय महाराष्ट्र करत नव्या राजकीय प्रवेशाची वाट धरली आहे. राजू शिंदे यांनी उद्धव ठाकरे गटाकडून संजय शिरसाट यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. मात्र राजीनामा देताना चंद्रकांत खैरे यांच्या कार्यपद्धतीवर नाराजी दर्शवत राजू शिंदे यांनी आपल्या समर्थकांसह पदाचा आणि शिवसेना उबाठा सदस्यत्वाचा राजीनामा दिला आहे. त्यामुळे मराठवाड्यात पुन्हा एकदा ठाकरेंना दे धक्का बसला आहे. राजू शिंदे यांनी शिवसेना उबाठा पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना पत्र लिहून आपला राजीनामा कळवावा कळवला आहे. त्यानुसार मी व माझे सर्व सहकारी शिवसेना पक्षाचा राजीनामा देत आहेत. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर शिवसेना नेते आणि विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे यांच्यावर विश्वास ठेवून मी पक्षात प्रवेश केला होता व आपणही माझ्यावर विश्वास ठेवून मला विधानसभेची उमेदवारी दिली, त्याबद्दल मी व सहकारी आपले आभारी आहोत, असे राजू शिंदे यांनी पत्रात म्हटले. मात्र ही काही कारणास्तव आणि माजी खासदार चंद्रकांत खैरे यांच्याबद्दल माझी नाराजी असून मी व माझे सर्व समर्थक सहकारी यांच्यासह शिवसेना पक्षाचा व विधानसभा प्रमुख या पदाचा राजीनामा देण्याचा निर्णय घेतला आहे, असेही शिंदे यांनी म्हटले आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.